स्वागत आहे मित्रांनो परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी आता पोर्टर चालू केलेलं आहे आणि त्याच्यावर व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तरी पाहत राहा माझा चॅनल. आणि आज पहिला दिवस आहे पोर्टरचा, त्याच्यामुळं तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. बघा, आता मला ट्रिप पडलेली आहे तीनशे तेरा रुपयाची, ती बाकोरीची म्हणजेच वाघोलीची. आणि आता वाघोलीला निघालेलो आहे. ती ट्रिप ॲक्सेप्टच होत नव्हती, झालेली आहे. आणि आता चाललो आपण पिकअप लोकेशनला. तुम्ही बघू शकता मित्रांनो, लोकेशन आपल्यापासून जवळच आहे, घराजवळच आहे ते. आता आपण चाललेलो आहे. बघा मित्रांनो, लोकेशन चालू केलेलं आहे. घरापासून आठ मिनटं दाखवत आहे. तर आपण आपल्या पार्किंगमधून निघालेलो आहे मित्रांनो. तर बघू शकता, आपण चाललो आहे लोकेशनच्या दिशेने. आपल्या हे पिंपळे सौदागरमध्ये पिकअप आहे आणि आपल्याला जायचं आहे बाकोरी वाघोली येथे. बघू शकता मित्रांनो, सकाळ सकाळ मी निघालो आहे. मी निघालो आहे मित्रांनो एक वाजता, कारण आज मला यायला उशीर झाला. बसवर बसवरून यायला उशीर झाल्यामुळं आज उशिरा चालू केलेलं आहे मित्रांनो. उद्यापासून लवकर चालू करेल. आणि आता आपण लोकेशनला पोहोचत आहे मित्रांनो. बघा तुम्ही, आता इथून राईड घेतो आहे. आता त्या सोसायटीला जायचं आहे राईड घेऊन आणि आपण लोकेशनला पोचत आहे बघा मित्रांनो. आता पोर्टरची पहिली ट्रिप आज चालू केल्यापासून आज निघालो आहे मित्रांनो. आता सोसायटीच्या गेटजवळ आलेलो आहे बघा मित्रांनो. आता वरती चाललो आपण. पिकअप केला आहे बघा मित्रांनो. आपण चाललो आहे आता ट्रिप स्टार्ट करून बाकोरीला निघालेलो आहे मित्रांनो. वाघोलीच्या पुढं आहे ते थोडंसं, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आपण लिफ्टमधून आता खाली उतरत आहे आणि खाली उतरून आता मित्रांनो आपल्याला जायचं आहे बाकोरीला. तुम्ही बघू शकता मित्रांनो, बाकोरी आपल्यापासून अठ्ठेचाळीस ते पन्नास मिनटाच्या अंतरावर आहे. म्हणजेच आपल्याला सव्वीस किलोमीटर जायचं आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता मॅपमध्ये एक तास दाखवत आहे, पण तेवढा वेळ लागत नाही मित्रांनो. आपण आलेलो आहे बघा मित्रांनो आता वाघोलीच्या जवळपास हा आहे तो. इथून आपल्याला राईड घ्यायचा आहे आणि ट्रॅफिक लागलेला आहे. हा तो आहे राईड घेण्याचा बाकोरी फाट्याचा रस्ता जो आहे. तुम्हाला मधला व्हिडिओ यासाठी नाही दाखवला मित्रांनो, हा जो पूर्ण संपूर्ण रस्ता आहे तो पूर्ण ट्रॅफिकमध्ये असतो, त्यामुळं तुम्हाला मला व्हिडिओ काढायला पण जरा अवघड होतं आणि दाखवायला पण तुम्हाला अवघड झालं असतं. त्यामुळं मित्रांनो तुम्ही बघू शकता, आपण आता लोकेशनच्या जवळच पोहोचलेलो आहे मित्रांनो. इथून डावीकडे घेतलं की आपलं लोकेशन येईल. आणि इथं घेतलेलं आपण डावीकडे आलेलो आहे मित्रांनो बघा. आणि आपल्याला लोकेशनवर पोहोचलो आहे आपण. पार्सल घ्यायला खाली येत आहे आणि ते खाली आल्यावर तुम्ही तुम्हाला दाखवतो मित्रांनो पार्सल दिलेलं वगैरे सगळं. तर आता त्यांना आपण कॉल करूया मित्रांनो, कारण त्यांना सांगावं पण लागेल आपण आलेलो आहे. आणि बघा मित्रांनो, त्यांना कॉल केलेला आहे आणि ते येतात म्हणले, आले आणि त्यांनी पार्सल घेतलेलं आहे. आपले झालेले आहे त्यांचे तीनशे तेरा रुपये ते पेड करतील आता. त्यांनी पेड केलेलं आहे मित्रांनो. आणि आपण त्यांना फाय स्टार देऊ आणि पुढच्या ट्रिपसाठी आपण निघूया. पुढची ट्रिप पडलेली आहे मित्रांनो वाघोलीवरनं वडगाव शेरीची, म्हणजे एक नऊ किलोमीटरचा अंतराचं आहे. पण आपल्याला जायचं आहे ते घेऊन आता मित्रांनो यू टर्न घ्यायला लागणार आहे, कारण पूर्ण ट्रॅफिक आहे, त्याच्यामुळे यू टर्न घ्यावं लागणार. मित्रांनो आपण निघ निघालेलो आहे बघा मित्रांनो. आता पिकअप करायला आपण आपल्याला यू टर्न घ्यायचा आहे, कारण इथं ट्रॅफिक भरपूर दाखवते. आपण पोचलो आहे बघा मित्रांनो, आता लोकेशनच्या जवळपास आलेलो आहे, पण दिसत नाही कुठे ते नेमकं. बघतोय आपण कुठे शोधतोय ते गॅरेज. त्या गॅरेज जवळ जाऊन आपल्याला पिकअप करायचं आहे मित्रांनो. तर लोकेशनला चाललो आहे मित्रांनो, त्यामध्ये स्कूल बस आग आडव्या आल्यात. आता स्कूल बस आप स्कूल बसच्या मधून आपल्याला रस्ता मिळालेला आहे. आपण चाललेलो आहे मित्रांनो पिकअप करण्यासाठी. बघू शकता मित्रांनो, रस्त्यावर थोडं ट्रॅफिक असल्यामुळं वेळ होतोच. आणि तुम्ही बघताय मित्रांनो, आपण वाघोलीमध्ये आहे. तर वाघोलीमध्ये जर तुम्ही येत असाल तर टू व्हीलर घेऊन येत जा, कारण तुम्हाला ट्रॅफिक लागणार नाही मित्रांनो. गॅरेज भेटलेलं आहे आणि मटेरियल आपण घेऊन निघालेलो आहे. आता आपण आता जवळपास येत आहे मित्रांनो. त्या इथं व्हिडिओ काढला नाही, कारण त्यांनी सांगितलं व्हिडिओ काढू नका वगैरे, त्याच्यामुळं आपण त्यांच्या इथं व्हिडिओ काढला नाही मित्रांनो. आपण आता पोचलेलो आहे मित्रांनो ड्रॉप लोकेशनला वडगाव शेरीमध्ये. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण आलेलो आहे ड्रॉप लोकेशनला. ड्रॉप लोकेशनला आलेलो आहे मित्रांनो. आता आपल्याला ते खाली येतील आणि आपल्याला पेमेंट वगैरे करून त्यांचं पार्सल घेतील. बघा मित्रांनो, मी स्कॅनर दिलेला आहे आणि ते पेमेंट एकशे चौतीस पूर्ण केलेलं आहे त्यांनी. आणि आता मी थांबलेलो आहे मित्रांनो पाणी पिण्यासाठी साईडला, आणि पाणी वगैरे पिऊन आता पडलेली आहे मित्रांनो दुसरी ट्रिप जी आहे भोसरीची, भोसरी एम I D सीमध्ये द्यायची आहे मित्रांनो. पिकअप करून आता मी पिकअप करायसाठी आलेलो आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि मी पिकअपचं लोकेशन तो पुढं दाखवते आणि ते मागं बोलवतात, त्याच्यात माझा टाईम वेस्ट झाला थोडासा. बघू शकता मित्रांनो, हा बॉलिवूड टॉकीजचा रोड आहे वडगाव शेरी. आणि हा या लोकेशनवर बोलवलं होतं आणि इथं त्यांचं शॉप नाही आहे, तर शॉपवर आपण दुसऱ्या गेलो, ते आलो त्यांच्या लोकेशनवर. बघू शकता मित्रांनो. आणि त्यांचं पार्सल घेतलेलं आहे ट्रिप स्टार्ट करून. पेमेंट पण त्यांनी आधीच केलेलं आहे, त्याच्यामुळं आपल्याला नंतर पेमेंटचा प्रॉब्लेम येणार नाही. आणि आता हे बॅगेत ठेवून आपण निघणार आहे मित्रांनो भोसरीला. भोसरीला जायला आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस मिनटं लागणार आहे मित्रांनो. आपल्याला आळंदी रोडने जायचं आहे, विश्रांतवाडीच्या एअरपोर्ट रोडने जायचं आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, आपण तुम्हाला तो पण रोड दाखवणार आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता ते पण निघालेलो आहे मित्रांनो. आता आपण व्यवस्थित बॅग वगैरे लावणार आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण स्टँडला लावलेला आहे मोबाईल आणि आपण आता निघालेलो आहे मित्रांनो, बाहेर आलेलो आहे त्या लोकेशनमधून. मित मित्रांनो आपण ड्रॉप लोकेशनला आलेलो आहे डायरेक्ट आणि भोसरीमध्ये हा ड्रॉप लोकेशनला पोचलेलो आहे मित्रांनो. आणि ट्रिप एंड करून थांबलेलो आहे मित्रांनो, कारण पेमेंट पहिलेच झालेलं आहे. भोसरीपासून आपलं घर जवळ असल्यामुळं आपण घरी निघालेलो आहे मित्रांनो. आत्ता तुम्ही बघू शकता, हा भोसरीचा रोड आहे जो नाशिक पाट्यावरून जातो. आपण निघालेलो आहे भोसरी पोलीस स्टेशनच्या रोडने सरळ पिंपळगुरवला, पिंपळगुरवच्या दिशेने आपण घरी चाललेलो आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो हे प संपूर्ण तुम्ही व्हिडिओ बघून मला नक्कीच कळवा. कमेंट करा, मेसेज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आणखी काय दाखवलं पाहिजे, काय नाही दाखवलं पाहिजे, हे संपूर्ण व्हिडिओ बघून तुम्ही मला सांगू शकता मित्रांनो. तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, स सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हो होईल तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तरी पण बघत राहा माझा हा यूट्यूब चॅनल. आणि आता मी आलेलो आहे मित्रांनो घराजवळ, तुम्ही बघू शकता मित्रांनो, आलेलो आहे मी पार्किंगमध्ये. आणि हे माझं पार्किंग केली गाडी, गाडीचं लॉक करून तर मी घराकडे चाललेलो आहे मित्रांनो. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.